नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, काही महिलांचं जसं उतारवय लागायला लागते अशामध्ये त्यांच्या शारीरिक भावना, शारीरिक इच्छा ह्या उफाळून यायला लागताना दिसतात. बऱ्याच ठिकाणी अशा काही घटना आढळून आल्या आहेत. कालच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल की एक महिला सहा मुलांची आई असून ती एका चक्क भिकाऱ्यासोबत पळून गेली होती. आजची ही घटना आहे, ही घटना आपल्या महाराष्ट्रातच घडलेली आहे. आजची महिला पस्तीस वर्षाची असून ती एका पंधरा वर्षाच्या मुलावरती भाळली. त्याच्यासोबत ती चक्क पळून जायलाही तयार झाली. त्याच्यासोबत ती असे काही अवैध अनैतिक संबंधामध्ये पडली की जो तिच्या मुलाच्या वयाचा मुलगा होता. काय आहे हा संपूर्ण प्रकार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Marathi यूट्यूब चॅनलवर. आशा करतो की तुम्ही आपल्या कुटुंबियासोबत सुखरूप आणि सहकुशल असाल आणि सोबतच विनंती करतो की या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून एका Marathi माणसाला सहकार्य करा. चला तर संपूर्ण घटना सविस्तर पद्धतीने जाणून घेऊयात. मंडळी, ही सत्य घटना आहे आपल्याच महाराष्ट्र राज्यातील नाशिक याच शहरामध्ये या भागामध्ये सिडको असा एक परिसर आहे जे की M I D C area आहे. याच परिसरामध्ये एक व्यक्ती, चाळीस वर्षीय व्यक्ती ज्याचं नाव कल्याण, तो व्यक्ती आपली पत्नी सविता जिचं वय पस्तीसच्या पार केलेलं होतं आणि छत्तीसव्या वर्षात तिने पदार्पण केलं होतं. त्याला दोन मुलं होते. एक मुलगा पंधरा वर्षाचा आहे तर एक लहान आहे. एक मुलगी आहे. दोन असं अपत्य त्यांना आहेत. हे चौघांचा संसार होता. हे सुरळीत चांगल्या पद्धतीने चालू होता. आता अचानक जे काही महिला आहे ती पस्तीस छत्तीस वर्षामध्ये गेलेली होती. त्या महिलेच्या मनामध्ये आता अचानक काही भावना होत्या, ज्या काही शारीरिक इच्छा होत्या, ते तिच्या तीव्र व्हायला लागल्या, त्या बळावायला लागल्या. आता तिला वाटत होतं की जो नवरा एवढे दिवस तिची कामाग्नी शांत करण्यामध्ये समर्थ होता, आता कुठेतरी तो तिची पूर्तता करण्यामध्ये असमर्थ ठरत होता. अशाच प्रकारे तिला वाटत होतं आता जे नवरा आहे हा तिला सुख देऊ शकत नाही, त्यामुळे ती आता बाहेर कुठेतरी सुख शोधण्याचा प्रयत्न करत होती. बाहेर तिची नजर एखाद्या अशाच काही शोधामध्ये भिरकत होती. त्यांच्याच शेजारी गावामध्ये त्याच परिसरामध्ये असलेला एक पंधरा वर्षाचा मुलगा ज्याचं नाव नारायण, तिच्या त्या महिलेच्या मुलाच्या वयाचा होता. तो मुलगा त्यांच्या घरी येत होता, त्यांचा परिचित होता. दोन हजार चोवीसमधल्या डिसेंबर महिन्याचा जो पहिला आठवडा होता, या आठवड्यामध्ये हा जो नारायण आहे आणि सविता हे दोघेही एक दिवशी बेपत्ता झाले.
कल्याणची जी पत्नी होती सविता ही बेपत्ता झाल्याची त्यांनी फिर्याद दाखल केली आणि नारायणच्या वडिलांनी त्यांच्या मुलाची बेपत्ता झाल्याची फिर्याद दाखल केली. पोलिसांसमोर ज्यावेळेस हे दोन्ही तक्रारी आल्या त्यावेळेस पोलिसांना दोन्ही गोष्टींमध्ये एक साम्य दिसत होतं की तो मुलगा आणि हिला एकाच दिवशी दोघेही बेपत्ता झालेले होते आणि दोघेही एकमेकांच्या ओळखीचे होते. दोघे पण एकमेकांसोबत परिचित होते. पोलिसांना वाटलं हे दोघे कुठेतरी मिळून मिसळून एकमेकांच्या मताने मिळून गेले. त्यासाठी पोलिसांनी त्यांचा शोधाशोध करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा कुठेही ठाव ठिकाणा लागला नाही, कुठेही थांग पत्ता लागला नाही. असाच एक महिना लोटला गेला. जवळजवळ सहा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी हे दोघेही परत आपापल्या घरी नाशिक इथं आले. इथं आल्यानंतर त्या दोघांनीही जी तक्रार नोंदवली होती, आता त्या तक्रारीबद्दल पोलिसांना अजून यांनी जाऊन सांगितलं की हे दोघेही मिळाले आणि आता आम्हाला आमची जी तक्रार होती ती परत घ्यायची आहे. पण जे नारायण होता त्याच्या आईवडिलांनी मात्र पुढे चौकशी करायला पोलिसांना सांगितलं. त्यावेळेस महिला आणि नारायण या दोघांनाही पोलिसांनी बोलावून घेतलं आणि दोघांचीही चौकशी करायला सुरुवात केली. त्यावेळेस मात्र पोलिसांना एका महिलेने खूप मोठी धक्कादायक माहिती दिली. ही जी महिला होती ही या पंधरा वर्षाच्या मुलावर आकर्षित झाली होती. त्याच्यासोबत ती असेच काही अश्लील चाळे करायला लागली. मुलगा तिच्या घरी दररोज येत होता. अशामध्ये ही महिला कामसुखासाठी आतुरली होती आणि ही त्या मुलाला तिच्या देहाचं आणि अंगाचं प्रदर्शन करत होती. त्याला आपल्या वासनेच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत होती. मुलगाही इकडे तरुण होता, म्हणजे पंधरा वर्षाचा होता, अल्पवयीन मुलगा होता, पण तो तारुण्याच्या पायरीवर त्याने नुकतंच पाऊल ठेवलं होतं. त्यालाही एक समोरून महिला आपल्याकडे खेचत होती, आकर्षित करत होती. ती तिच्या नको त्या शरीराचं त्याच्यासमोर प्रदर्शन करत होती. आणि एके दिवशी थेट तिनं तो मुलगा ज्यावेळेस घरी आला त्यावेळेस त्या महिलेनं आतून दार बंद केलं आणि त्याच्यासमोर म्हणजे तिनं असं काही पूर्ण देहाचं दर्शन करून दाखवलं. त्यावेळेस त्या मुलालाही राहिलं नाही आणि दोघांनी एकमेकांना मिठीत घेतलं. दोघांनीही तिथेच संबंधाला सुरुवात केली. धुंदीमध्ये दोघांनी संबंध तर बनवले होते, पण त्यानंतर तो मुलगा होता हा घाबरला होता. तो मुलगा तेथून निघून गेल्यानंतर त्याला कुठेतरी भीती वाटत होती की हे चुकून त्याच्याकडून चूक झालेली आहे आणि त्या महिलेसोबत अशा प्रकारे जे काही शारीरिक संबंध केले त्याला भीती वाटत होती की आता ही महिलेने जर तिच्या नवऱ्याला किंवा माझ्या आईवडिलांना सांगितलं तर हे आपल्याला खूप महागात पडेल. त्यासाठी तो या महिलेच्या घरी जात नव्हता. पण महिला आता महिलेला पूर्ण माहीत होतं की महिलेला त्याच्याकडून जे काही तिच्या अपेक्षा होत्या हे पूर्ण करून घ्यायच्या होत्या. ती महिला त्याच्या नादाला लागलेली होती. त्याच्या ती पा पाळतीवरच त्याच्या मागावरच होती. ती तिच्या घरी गेली, त्या मुलाच्या घरी गेली. मुलालाही वाटलं की आता ही माझ्या आईवडिलांना काहीतरी सांगेन. तो मुलगा घाबरून गेला होता, पण या महिलेनं तसा काही प्रकार केलेला नव्हता. हिला आता एक चांगला तरुण मुलगा हिच्या हाताला लागला होता. त्यासाठी ही महिला देखील आता फक्त दोन दिवस का आला नाही याच्यासाठी ती चौकशी करण्यासाठी गेली होती.
तिने नंतर लाडीगोडी लावत त्याला तिथेच अजून बोलायला सुरुवात केली. त्यानंतर मुलालाही वाटलं की महिलेलाच आता हे एक प्रकारे माझ्याकडून सुख हवं आहे, त्यासाठी आता हे कोणालाही सांगणार नाही. मुलगा हे नंतर धिटावला. त्यानंतर मुलगा तिने त्याला घरी बोलावलं. त्यानंतर तो मुलगा तिच्यासोबत अशाच प्रकारे जोडला गेला. अशाच प्रकारे दोघांमध्ये संबंध होत होते. जेव्हा घरी त्या महिलेचा मुलगा नसेल, मुलगी नवरा नसेल तर त्यावेळेस तो नारायण तिच्या घरी जायचा. हा पंधरा वर्षाचा मुलगा, पस्तीस छत्तीस वर्षाची महिला, दोघांमध्ये अशा प्रकारे संबंध चालत होते. पण महिलेला वाटलं की आता याला कायमचं आपल्यासोबत ठेवायचं आणि दोघांनी मिळून मौज मजेत पुढचं आयुष्य जगायचं. यासाठी तिने थेट डिसेंबरचा पहिला आठवडा दोन हजार चोवीसचा या आठवड्यामध्ये तिने त्या मुलाला सोबत घेतलं आणि ती थेट पुण्याला निघून गेली. घरी इकडे मुलगा, मुलगी, नवरा यांना घरीच सोडून दिलं आणि ती त्या मुलालाच घेऊन पसार झाली. तिनं पलायन केलं. त्यानंतर पोलिसांनी तिचा शोधाशोध केला, पण ते कुठेही सापडले नव्हते. त्यांनी एका बिल्डिंगमध्ये कामाला सुरुवात केली होती, पण तिकडे आता जास्त तिच्यावर कामाचा ताण येत होता आणि जवळ जे काही पैसे आणले होते ते सुद्धा संपले होते आणि तिची जी काही मौजमजा होती ती देखील आता एका महिनाभरामध्येच पूर्ण झालेली होती. त्यानंतर जे काही तिला आता नंतर घर आठवत होतं. त्यानंतर ती महिला त्याच मुलाला घेऊन परत आपल्या घरी आली. अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी महिला अशा चुकीच्या मार्गाने गेल्या असता बऱ्याच ठिकाणी महिलांची हत्या केली जाते, महिलांचा खून केला जातो. पण हिचा नवरा होता हा एक शांत स्वभावाचा होता. त्याने तरी देखील त्या महिलेला घरी येण्यास रोखलं नाही किंवा टोकलं नाही. हा शांतपणे तिला घरामध्ये घ्यायला तयारच आहे. पण या महिलेने जी काही चूक केलेली होती ती त्या मुलाच्या आयुष्याचं वाटोळ झालं होतं. कारण तो मुलगा शाळेतला विद्यार्थी होता, पण या महिलेनं त्याला अशा प्रकारे आपल्या जाळ्यात ओढलं होतं आणि नको तसे धडे त्याला शिकवले होते. तो मुलगा देखील आता त्याला एका प्रकारे असा छंद लागला होता. आता तो शाळेच्या अभ्यासाच्या दिशेने भटकून चुकीच्या दिशेला लागला होता. आई-वडिलांनी हा त्याचा विचार मनामध्ये घेऊन महिलेवर तक्रार दाखल करा अशी पोलिसांना विनंती केली. महिलेवर ज्या प्रकारे पुरुष एखाद्या अल्पवयीन मुलींचं शोषण करतो, लैंगिक शोषण करतो, अशामध्ये त्या मुलीकडून त्याच्यावर तक्रार दाखल केली जाते. त्या पुरुषावर पोक्सो ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंद केला जातो. त्याचप्रमाणे महिलांना देखील सर्वांना कायदा सारखाच असतो. महिलांना देखील महिलांसोबत देखील हेच करता येते. ज्याप्रमाणे ही एक सज्ञान महिला असून एका अज्ञान मुलाला सोबत घेऊन गेली, तिने शोषण केलं, या महिलेवर देखील पोक्सो अंतर्गत कायदेशीररित्या गुन्हा नोंद होऊ शकतो. पण आता दोघांच्याही कुटुंबियाकडून फिर्याद परत घ्यायची असं ऐकण्यात येत आहे. त्यासाठी या गोष्टीवर आता विचार केला जात आहे. जर मुलाच्या आईवडिलांनी तक्रार मागे घेतली तर या महिलेवर कुठल्याही प्रकारची कार्यवाही होणार नाही. त्यांनी जर पुढे कारवाई केली तर महिलेवर पोक्सो ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंद होईल आणि महिला तुरुंगात जायला वेळ लागणार नाही. तर अशा घटनांपासून सावध राहिलेलं किती हिताचं ठरेल आणि अशा घटनांमध्ये गुरफटलं तर किती महागात पडेल या घटनेमधून आपल्याला पाहायला मिळालं.
ही जर एक छोटा मोठा खेळ वाटत असला, मौजमजेचा गमतीचा जरी वाटत असला तरी हा खेळ सोपा नसून खूप महागात पडणारा खेळ आहे. तर अशा खेळापासून दूर राहिलेलं खूप हिताचं ठरते. तर मंडळी, ही संपूर्ण घटना तुम्हाला ऐकवण्यामागचा उद्देश कोणाच्याही भावना दुखवणं किंवा कोणालाही बदनाम करणं हा नसून फक्त तुम्हाला सतर्क करणे, सावधान करणे हाच आहे. या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका अशाच नवीन घटनेमध्ये. धन्यवाद.